ज्योतिषशास्त्रानुसार ग्रह, प्रत्येक ग्रह एका निश्चित कालावधीनंतर गोचर करत असतात. म्हणजेच हे ग्रह आपला नक्षत्र बदल म्हणजे एका नक्षत्रातून दुसऱ्या नक्षत्रामध्ये जाणे, त्याचप्रमाणे राशी गोचर म्हणजेच एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये जाणे, यालाच ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांचे गोचर असं म्हणतात. ग्रह बऱ्याच वेळेला गोचर करताना एकाच राशीत दोन ग्रह आल्यास त्या ग्रहांची युती झाली असं मानलं जातं. शिवाय एकाच राशीमध्ये सुद्धा दोन ग्रह एकत्र आल्यास तेथे ग्रहांची युती निर्माण होते आणि जेव्हा ग्रहांची अशा प्रकारे युती निर्माण होते तेव्हा त्याचे शुभ अशुभ परिणाम सर्व राशींवर आणि मानवी जीवनावर होतात. काही राशींवर या घटनांचा शुभ परिणाम होतो, तर काही राशीच्या लोकांना यामुळे त्रासाला सामोरे जावे लागू शकते. येत्या फेब्रुवारी महिन्यामध्ये मकर राशीमध्ये मंगळ आणि शुक्र यांची युती निर्माण होणार आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये शुक्र हा ग्रह वैभव, धन, ऐश्वर, संपत्ती आणि सुख यांचा कारक ग्रह मानला जातो. तर दुसरीकडे मंगळ ग्रह हा शौर्य, पराक्रम, क्रोध इत्यादी गुणांचा कारक ग्रह मानला जातो. अशा प्रकारे फेब्रुवारी महिन्यामध्ये हे दोन्ही ग्रह युती करत आहेत आणि त्यामुळे काही राशींना या युतीचा प्रचंड फायदा होऊ शकतो. या लोकांचे भाग्य यामुळे उजळून निघू शकते. शिवाय या लोकांना चांगले धन आणि मोठी संपत्ती यांचा लाभ होऊ शकतो. आता आपण पाहूया यामुळे कोणत्या राशींना सकारात्मक परिणाम मिळणार आहेत. तर शुक्र आणि मंगळ यांची युती मेष राशीच्या लोकांना अतिशय चांगले यश देऊन जाईल, कारण ही युती मेष राशीच्या कर्मभावामध्ये होत आहे आणि मंगळ ग्रह या राशीचा स्वामी ग्रह आहे. यामुळे आपल्याला या युतीचा प्रचंड फायदा होऊ शकतो. मेष राशीच्या लोकांना आपल्या कामामध्ये उत्तम प्रकारचे फळ पाहायला मिळू शकते. शिवाय या राशीच्या लोकांना नोकरीमध्ये चांगल्या प्रकारची प्राप्ती होऊ शकते. बेरोजगार लोकांना नोकरीच्या नवीन संधी मिळू शकतील. शिवाय ज्या लोकांचा स्वतःचा व्यवसाय किंवा व्यापार आहे त्यांच्यासाठी ही युती अत्यंत चांगली होऊ शकते. व्यापाऱ्यांना चांगल्या आणि मोठ्या ऑर्डर्स मिळून त्यांचा व्यापार वाढीस लागू शकतो. या राशीच्या लोकांचे आपल्या कुटुंबातील लोकांशी चांगले संबंध निर्माण होऊन नात्यामध्ये गोडवा येईल आणि त्यामुळे मेष राशीच्या लोकांना मानसिक आनंदाची प्राप्ती होऊ शकते. मंगळ आणि शुक्र यांची युती धनुराशीला सुद्धा खूपच छान यश देईल, कारण ही युती धनुराशीच्या गोचर कुंडलीमध्ये धन आणि वाणी या भावामध्ये होत आहे आणि त्याचा परिणाम म्हणून धनुराशीच्या लोकांना कुठल्या तरी मार्गाने आकस्मिक धनलाभ होऊ शकतो. शिवाय ज्या राशीच्या लोकांनी योग्य ठिकाणी गुंतवणूक केल्यात त्यातून त्यांना उत्तम फायदासुद्धा मिळू शकतो. जे लोक प्रेमात असतील अशा लोकांना उत्तम प्रेम जीवनाचा आनंद यामुळे मिळू शकतो, कारण शुक्र आणि मंगळ यांची युती ही प्रेम वाढवणारी युती मानली जाते. या दोन ग्रहांच्या प्रभावामुळे आपले व्यक्तिमत्व उजळून निघेल, आपल्या बोलण्याचा इतरांवर प्रभाव पडेल आणि त्यामुळे इतर लोक आपल्याकडे आकर्षित होऊ शकतील. मंगळ आणि शुक्र यांची युती वृषभ राशीच्या लोकांसाठी सुद्धा खूपच चांगली असेल, कारण ही युती वृषभ राशीच्या नवव्या भावामध्ये तयार होत आहे. त्यामुळे आपल्याला या काळात नशिबाची चांगली साथ मिळेल. आपल्या मनामध्ये असलेल्या योजना आता साकार होतील. शिक्षण क्षेत्रामध्ये असणाऱ्या लोकांना या युतीमुळे चांगलं यश मिळू शकेल. आपल्याला उत्तम धनप्राप्ती होऊ शकते. शिवाय परदेश गमन करण्याचे योगसुद्धा आपल्याला या युतीमुळे येणार आहेत. शिवाय आपण या काळामध्ये धार्मिक कार्यामध्ये सहभागी होऊ शकाल आणि त्यातून तुम्हाला मानसिक प्रसन्नता लाभू शकते. शिवाय या दोन ग्रहांच्या प्रभावामुळे आपले आरोग्य उत्तम असेल आणि त्यामुळे उत्तम आरोग्यामुळे आपले मनसुद्धा आनंदी राहू शकेल.